शुभेच्छा दिल्या आहेत. भारत आणि युरोपीय संघ एका व्यापक आणि संतुलित मुक्त व्यापार कराराला अंतिम रूप देण्यासाठी प्रामाणिकपणे आणि वचनबद्धतेनं काम करीत आहेत, ज्यामुळे दोन्हीकडील व्यवसाय आणि ग्राहकांना फायदा होईल, असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पीयूष गोयल यांनी सांगितलं आहे. ते काल नवी दिल्लीत या करारासंदर्भात संयुक्त मंत्रिस्तरीय व्यावसायिक संवाद कार्यक्रमात बोलत होते. अशा प्रकारचा करार एकतर्फी असू शकत नाही. प्रत्येक वाटाघाटीत समानता आणि संतुलन राखण्यासाठी काही प्रमाणात दोन्ही पक्षांमध्ये देवाणघेवाण असते, असं त्यांनी स्पष्ट केलं. उत्तम कराराच्या शोधात प्रगती थांबवणं महत्त्वाचं नसून सध्या वाटाघाटी अत्यंत सकारात्मक दिशेने जात असल्यावर त्यांनी भर दिला. या प्रक्रियेतून खुल्या होणाऱ्या संधी अमर्याद आहेत आणि त्या व्यापार, गुंतवणूक, तंत्रज्ञान हस्तांतरण तसंच अधिक सखोल आर्थिक संबंधांसाठी नवे मार्ग खुले करतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.